बेरील वादळात अडकली टीम इंडिया. बार्बाडोसमध्ये दोनशे दहा किलोमीटर पर हवरने वेगाने वारे, विमानतळावरील कामकाज बंद. बारामतीत बहिणीची प्रतिष्ठा धुळीस मिळवण्याचे काम, त्याच भावाकडून बहिणीच्या नावाने जुमलेबाजी, ठाकरे गटाची बोचरी टीका. यवतमाळमध्ये ट्रक आणि इनोव्हाची जोरदार धडक, चौघे जागीच ठार. गुरुद्वारा दर्शनाला निघाले होते शीख कुटुंब, कारचा पूर्णपणे चुराडा. शेअर बाजारात फ्लॅट ट्रेंडिंग, सेन्सेक्स एकोणऐंशी हजार, निफ्टी चोवीस हजार वर व्यवहार करत आहे. मोशी धरणात तिघांचे मृतदेह सापडले, अद्याप दोन चिमुकल्यांचा शोध सुरूच. रविवारी वाहून गेले होते एकाच कुटुंबातील पाच जण. व्यावसायिक गॅस सिलेंडर एकतीस रुपयांनी स्वस्त. सिम चोरीला गेल्यास सात दिवसात नवीन सिम मिळेल. जिओ, एअरटेल, व्होडाफोन रिचार्ज महागणार. परिषदेच्या चार जागांचा आज निकाल. सकाळीच मतमोजणीला सुरुवात. ठाकरे गट अलर्टवर, परब नार्वेकर मतदान केंद्रावर दाखल. पावसाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस. विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचे आंदोलन, एकमेकांविरोधात घोषणाबाजी. काँग्रेस आमदाराचे एमव्हीए विरोधात काम, ठाकरे गटाच्या खासदाराचा आरोप, चौकशीअंती कारवाई, नाना पटोले यांची माहिती. जूनमध्ये सामान्यपेक्षा दहा टक्के कमी पाऊस. गुजरातमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक शहरांमध्ये पाणी साचले. दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपये लुटले, भाजप आमदारावर गंभीर आरोप, उच्च न्यायालयात याचिका दाखल. भारताचे स्वातंत्र्य दळभद्री आणि हंडगं, संभाजी भिडेंचं वादग्रस्त विधान, भगव्यासह हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचे सुतोवाच. लोक आनंदाच्या भरात पाण्यात जातात आणि भुशी डॅमसारखी घटना घडते. मंत्री अनिल पाटील यांचे भुशी डॅम दुर्घटनेप्रकरणी सभागृहात विस्तृत निवेदन. देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. गट क च्या रिक्त पदांची भरती आता एमपीएससीतर्फे होणार, तर पेपरफुटीचा कायदाही याच अधिवेशनात येणार. मुलाच्या खिशातून लायटर पडल्याने राग अनावर. चंद्रपुरात नवऱ्याचा बायकोवर प्राणघातक हल्ला, सलूनबाहेर बसलेल्या पोरांनी वाचवले.
भूत उतरवण्याच्या नावाखाली भोंदू बाबांकडून महिलेला मारहाण, बुलढाणा जिल्ह्यातील घटना. वर्ल्ड कपच्या नावाने रेव्ह पार्टी, ठाण्याच्या येऊरमधील हॉटेलातील प्रकार, ड्रग्ज पेडलर्सचाही वावर, शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाडांचा आरोप. मुख्यमंत्री शिंदे हे स्वतःला प्रोजेक्ट करत आहेत, हे फडणवीसांना मान्य आहे का? रोहित पवार यांचा प्रश्न. अजित पवार घाबरलेले असल्याचीही टीका केली. विधानसभेत जुन्या पेन्शनवर चर्चा, सरकार सहानुभूतीपूर्वक निर्णय घेईल, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही. चिपळूणमध्ये रस्त्यावर आढळली महाकाय मगर, नागरी वस्तीतील नागरिकांमध्ये खळबळ.